हा, त्याला काय?
अखंडच आहे.
नाही, अजून ह्यानं बारकं दिला नुसता.
एवढंच आहे, एवढंच आहे.
हे?
सॅम्पलला दिला.
त्याला याला याला एवढा भेटलाय, ते उड्या मारल्यामुळे सगळं खाली सरकलाय.
कसलाय बाई.
ती फोटो फोटो दाखव मग असा, व्हिडिओ नको, कारण व्हिडिओ याच्यात दिसणार नाही. अखंडच आहे ती.
हे बघा असं.
आता आलं एक.
हे इकडे जाऊ. ए, इकडे.
हे बघा, आणि या दादानं काढलेला आहे. सेम ड्रेस आहे रे.
हेच होता.
सेम, काहीच फरक नाही. आजच्या गावात.
हे इधर आपलं.
नाथ खुळा. हे किती बारक्या बारक्या की.
गेला कोण असं करायला?
ए पिल्ले घे.
काढला मग शेवटी.
इकडे जाऊ, इकडे जाऊ.
हो, तिकडे जाऊ पाया.
हा पव्या शेट, हातात घे, तुझ्या तुझ्या हातात घे, फक्त हल्ला नाही पाहिजे.
बघा, असं आहे.
नाथ खुळा पव्या, आज तुझ्यामुळे दुसऱ्यांदा मध चावायला भेटणार आहे, खायला भेटणार.
हा, मध काढण्यासाठी लय मेहनत घ्यावी
मधमाशी यायला लागल्या. हे आहेच बरं का मादशा.
काबड कशा.